सरकारी योजना भ्रष्टाचाराच्या विळख्यात, घरकुल योजनेत गरिबांवर अन्याय.
तर ते गरिबांसाठी नाही, तर हे बंगल्यावाल्यांसाठी आहे ना. बंगल्यावाल्यांना दोन दोन तीन तीन मजली इमारत असून त्यांना घरकुल मंजूर आहे. ठाकर कोळी हे समाज सगळा वंचित ठेवून सगळे वशिलेबाजी चालू. मी स्वतः अमरण डायरेक्ट उपोषण तहसील कार्यालयासमोर डायरेक्ट ठेवण्यात म्हणजे करण्यात येणार आहे डायरेक्ट.
अकोले तालुक्यातील गर्दनी गावात सरकारी घरकुल योजनेत मोठा अन्याय झाल्याचा आरोप होत आहे. गरीब आणि गरजू लोकांसाठी असलेल्या घरकुल योजनेचा लाभ श्रीमंतांना मिळतोय, गरिबांना मात्र वंचित ठेवलं जात असल्याचं समोर आलं आहे. ही आहे गर्दनी गावातील कटू वास्तवता. सरकारच्या घरकुल योजनेचा खरा लाभ गरिबांना मिळावा अशी अपेक्षा असते, पण या ठिकाणी मात्र जुने ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या संगनमतानं बाळू जगधने यांना घरकुल योजनेपासून वंचित ठेवण्यात आलं आहे. या योजनेसाठी त्यांनी एका वर्षापूर्वी अर्ज केला होता. घरकुल मिळण्यासाठी सरकारी दरबारी त्यांनी वारंवार चकरा मारल्या, तरीही कोणीही त्यांच्या तक्रारीकडे लक्ष दिलं नाही.
मी बाळू विष्णू जगधने, गर्दनी रमाई आवास योजनेचा घरकुलाचा लाभ घेण्यासाठी मी साधारण एक वर्षापूर्वीपासून ग्रामपंचायतमध्ये कागदपत्र सादर केलेले होते, परंतु माझा प्रस्ताव जो आहे तो सरपंच ग्रामसेवक यांनी या साईटला टाकून नामंजूर करण्यात आलेला आहे. आणि मी साधारणपणे एक वर्ष होत आलेले पंचायत समितीला अर्ज केलेले, शिवसाहेबांना अर्ज केलेले. साधारणपणे माझा एकाही अर्जाचा उपयोग आत्तापर्यंत होत नाही आणि चौकशीचे आदेश यांनी दिलेले असून कोणत्याही प्रकारची चौकशी होऊन राहिलेली नाही. तर या चौकशीसाठी आज सध्या ग्रामपंचायतीमध्ये आलेलो होतो आम्ही, तर उपसरपंच यायला तयार नाही, सरपंच यायला तयार नाही, कोणतीही प्रतिक्रिया द्यायला तयार नाही. हे कशामुळे देऊ नाही राहिले, तर याचं उत्तर फार महत्त्वाचं आहे. आणि काही ज्या ह्या गावामध्ये ज्यांना गरज आहे घरकुलाची, ती खूप गरीब लोकांना गरज आहे, डायरेक्ट खूप गरिबांसाठी घरकुल पाहिजे. तर ते गरिबांसाठी नाही, तर हे बंगल्यावाल्यांसाठी आहे ना. बंगल्यावाल्यांना दोन दोन तीन तीन मजली इमारत असून त्यांना घरकुल मंजूर आहे. ठाकर कोळी हे समाज सगळा वंचित ठेवून सगळे वशिलेबाजी चालू असल्यामुळे सरपंच उपसरपंच ह्या याच्यामध्ये काय भाग घेऊन नाही राहिला. मी चौकशी लावल्यामुळं ही चौकशी झालीच पाहिजे आणि तात्काळ साधारणपणे चौकशी न झाल्यास मी स्वतः अमरण डायरेक्ट उपोषण तहसील कार्यालयासमोर डायरेक्ट ठेवण्यात म्हणजे करण्यात येणार आहे डायरेक्ट.
या प्रकरणी MH मराठीच्या टीमनं सरपंचांशी फोनवरून संपर्क केला असता त्यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आहे.
बाळू जगधने यांच्या घरकुलाचं प्रकरण आहे.
बर.
त्याविषयी मला तुमची प्रतिक्रिया हवी आहे.
बर. काही हे आणलं का तू कोणाचं पत्र वगैरे आणलं का माझी तुला मुलाखत घ्यायची म्हणून?
कुणाचं पत्र पाहिजे तुम्हाला?
नाही, तू कोणाच्या यांनी आलाय माझी मुलाखत घ्यायला?
मी
मी नाही मुलाखत देत.
बरं बरं, ठीक आहे.
मात्र नवीन आलेल्या ग्रामसेवकांनी हे प्रकरण गांभीर्याने घेणार असल्याचं आश्वासन दिलं आहे.
का मी आता नवीन आहे, मला त्याची काहीच कल्पना नाही नेमकी. आता मी माहिती घेतो नेमकी काय आहे काय नाही, आणि काय असेल ते वरिष्ठ ऑफिसवाले पण त्यामध्ये लक्ष घालून त्याचा अहवाल वगैरे देतील असं तर बघितलं आहे, त्यांनी मला दाखवलं. तर मी सर जे पत्राच्या अनुषंगाने माहिती वगैरे घेतो, कारण मला पण माहिती नाही नेमकी काय झालं ते. माहिती घेऊन मग मी पुढील कारवाई पत्राच्या याच्यानुसार करता येईल मला असं.
गर्दनी गावातील हा प्रकार म्हणजे गरीब जनतेच्या हक्कावर होणारा अन्याय आहे. अकोले तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींमध्ये असे प्रकार घडताना पाहायला मिळत आहे. प्रशासनानं यावर त्वरित कारवाई करावी अशी स्थानिकांची मागणी आहे. MH Marathi या प्रकरणावर लक्ष ठेवून राहील. News report MH Marathi, Akole, Ahilyanagar.